लोकांमध्ये माझा पालकमंत्री पदाचा उत्साह वाटला पालकमंत्री तथा जालना पालकमंत्री पंकज मुंडे यांची प्रतिक्रिया प्रजासत्ताक दिनानिमित्त जालन्यात पाऊल ठेवणं याच्यासारखा सुवर्णयोग कोणताच नाही पंकजा मुंडे जालना जिल्ह्यात काम करताना पक्षपातीपणा कधीही आणि कोणालाही जाणवणार नाही पंकजा मुंडे लोकांमध्ये माझा पालकमंत्री पदाचा उत्साह पाहून आनंद वाटला अशी प्रतिक्रिया राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा जालन्याच्या पालकमंत्री पंकज मुंडे यांनी दिली लोकांसाठी काम करण्यासाठी चांगलं वातावरण वाटलं असं म्हणत प्रजासत्ता दिनानिमित्त पाऊल ठेवणं यासारखा सुवर्णयोग कोणताच नाही असं पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलंय जालना जिल्ह्यात काम करत असताना पक्षपातीपणा कधीही कोणालाही जाणवणार नाही असं सांगत सगळ्या वर्गांना न्याय मिळेल असं वचन मी प्राजक्सत्ता दिनिमित्त जालना वासियांना दिलं असल्याची प्रतिक्रिया जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी दिली अगदी दोन चार दिवस आधीच सगळ्या राज्याचे पालकमंत्री आणि मला जालना जिल्ह्याचं पालकमंत्री पद डिक्लेअर झालं त्या क्षणाला जालन्यातनं इतक्या फोनचा वर्षाव झाला आणि लोकांमध्ये एवढा उत्साह आहे तो बघून मला पण खूप आनंद वाटला की मला ह्या लोकांबरोबर या लोकांसाठी काम करण्यासाठी खूप चांगलं वातावरण मला इथे वाटलं आणि मी आज इथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आलेली आहे आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्याही जिल्ह्यामध्ये पहिलं पाऊल ठेवणं याच्या एवढा सुवर्णयोग काय आहे आणि म्हणून मी थांबले होते कारण प्रजासत्ताक दिन हा एक आपल्या संविधानातील सगळ्यात महत्वाचा विषय आहे या देशामध्ये जो कोणी शपथ घेतो मग ती आमदारकीची असेल खासदार असेल किंवा मंत्रिपदाची असेल तो हीच शपथ घेतो की आपण कोणाविषयी ममत्व भाग भा, भा, भाव बाळगणार नाही आणि कोणाविषयी कुठली वैराची भावना ठेवणार नाही आणि सरकार म्हणून लोकांच्या हिताची कामं करत आहोत तसंच पालकमंत्री म्हणून चालण्यामध्ये मी आलेली आहे आज जुने आमचे स्ने प्रेमिका साहेबांकडे चहाला आले याच्यानंतर आणखी काही आमदारांनी चहाला बोलवलंय त्यांच्याकडे जाणार आहे नारायणराव आमचं स्वागत करणारे रस्त्यात पोचे त्याच्यानंतर आपले दानवेंच्याकडे चहाला जाणार आहे आणखी मला बरेच अर्जुनगाव खोतकर आले होते का, खासदार काळे आले होते त्यांनी सगळ्यांनी बोलवलंय मी म्हटलं आता टप्प्याटप्प्यानी येते अजून दोन तीन ठिकाणी भेटी देणार आहे आणि आता मी गेस्ट हाऊसला सगळ्या आमदारांना आणि सगळ्या लोकप्रतिधींना हो स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलेलं या जिल्ह्याचं काम करत असताना पूर्ण पक्षपातीपणा कधीही लोकांना जाणवणार नाही अत्यंत संविधानिक पद्धतीने काम होईल सगळ्या वर्गांना न्याय मिळेल अशा प्रकारची भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये वचन प्रजासत्ताक देण्यानिमित्त मी चांगना यांना दिलेलं आहे थँक्यू